मला बरं वाटत नाही. मला बरं वाटत नाही. I don't feel good. I don't feel good. I don't feel good. I don't feel good. मला बरं वाटत नाही. सेकंड सेंटेन्स, मला आजारी असल्यासारखं वाटते. मला आजारी असल्यासारखे वाटते. मला आजारी असल्यासारखे वाटते. I feel sick. I feel sick. I feel sick. मला आजारी असल्यासारखे वाटते. नंबर थ्री, मला चक्कर आली. मला चक्कर आली. I fainted. I fainted. I fainted. I fainted. मला चक्कर आली. नंबर फोर, मला खोकला लागला. मला खोकला आहे. मला खोकला आहे. मला खोकला आहे. मला खोकला आहे. I have a cough. I have a cough. माझं डोकं दुखतं. माझं डोकं दुखतं. I have headache. I have headache. मला सर्दी झाली आहे. मला सर्दी झाली आहे.
मला सर्दी झाली आहे. I have a cold. I have a cold. I have a cold. I have a cold. Number seven. मला ताप आला आहे. मला ताप आला आहे. I have fever. I have a fever. I have a fever. Number eight. माझी पाठ दुखत आहे. माझी पाठ दुखत आहे. I have back pain. Back pain. I have back pain. I have back pain. माझी पाठ दुखत आहे. नाईन. मला थोडं बरं वाटत आहे. मला थोडं बरं वाटत आहे. मला थोडं बरं वाटत आहे. I feel a little better. I feel feel little better. I feel little better. मला थोडं बरं वाटत आहे. नंबर टेन. मला कसं तरी वाटत आहे. मला कसं तरी वाटत आहे. Okay. I feel bad. I feel bad. मला कसं तरी वाटत आहे. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन पाहत असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.